आगपेटी राहायची गाडगे बाबांना. पाहता पाहता सगळे जेवणात खुश आहेत, भोजनात खुश आहेत. आणि तेवढ्यात एक काळ कुत्रा आलं आणि त्या होम यज्ञात गेला, वरती गेली टांग, सगळ्या देवांना बांधलं अमृत. तर गाडगे बाबांचं लक्ष हा असा न्याहाळून पाहतात, एका हातात झाडवा, अरे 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 अरे, ते बा म्हणे त्या काळ कुत्रा तुमच्या होम यज्ञात येऊन साऱ्या देवाला पाजलं रे म्हणे अमृत. आले, खराटा ठेवलाय आणि कीर्तन सुरू. माय बाप हो, माय बाप हो, तुम्ही ज्याला एवढं देव म्हणतात बारा दिवस एवढं मग सात सप्ताहात एवढा मोठा काला केलाय, बारा गावचे लोक किती गोडधोड खायला लागले, या होम यज्ञात किती तेल आणि तूप गेलं. ते काळं कुत्रं आलं, वरती केली टांग, सगळ्या देवाला अमृत पाजलं रे म्हणे. तरी त्या देवांचा बाला बाक नाही केलं, तुमचं काय वाकडं करणार आहे? अरे गोपाला गोपाला अरे, लोक एवढे हसायला लागले. विचार करा,
खाली या म्हणजे जरासं.
अंधभक्ती अंधश्रद्धा कर्मकांडावर किती हल्ले केले संत आणि नाही लागत त्याचा अंत. तरी मात्र मुंबईमध्ये गाडगे बाबांची जेव्हा भेट घेतात बाबासाहेब, धोत्रावर जातात, आता कमीच असते. आणि जेव्हा बाबासाहेब येतात, बाबासाहेब जेव्हा येतात गाडगे बाबाकडे, तर गाडगे बाबा झाडूच मारत असतात. मला कोण बाबा आहे? बाबा आंबेडकर आहे. तर गाडगे बाबा झाडू आपल्या खाली टाकतात हातातनं, आपलं ते भिक्षा पात्र टोप टाकतायत डोक्यात आणि दोन्ही हात जोडतात. नाही राहवलं जात गाडगे बाबांना, नाही राहवलं जात. गाडगे बाबा बाबासाहेबांचे पाय पकडतात, त्यांच्या पायावर डोकं ठेवतात आणि बाबासाहेब गाडगे बाबांचे पाय पकडतात, आपलं डोकं त्यांच्या. हे दोन्ही बाबा एक दुसऱ्याला एक दुसऱ्याच्या पाया पडून दोघंही एक दुसऱ्याला आलिंगन देतात. बाबासाहेब विचारतात गाडगे बाबांना, बाबा मी या देशाला, या देशातल्या लोकांना भगवान बुद्धांचा धम्म देऊ इच्छितो, हे माझं उचललेलं पाऊल योग्य राहील काय? गाडगे बाबा उत्तर उत्तरले, अरे बाबा तुमच्यासारखा विद्वान माणूस नाही या जगात. अरे बाबा तुमच्यासारखा या देशात या जगात विद्वान नाही आहे. तुमचं म्हणणं या देशातले लोक ऐकतील ना, या देशाच्या मातीचं सोनं होईल. हे तडातड हे जाती व्यवस्थेची भिंत कोसळून पडेल, तुटलेली मनं जुळतील बाबा, तुटलेली मनं जुळतील. हा सगळा समाज एकजिनसी होईल, एका आईच्या पुत्राप्रमाणे वागेल, सगळे भाऊ बंधा भाऊ बंदकी वाढेल आणि सारा जाती व्यवस्थेच्या तळातळ बेबेळ्या तुटून सगळी बंधनं तुटून माणूस एक जिन्सी प्राणी होईल. एकसारखा माणूस माणसासारखा वागेल. बाबा तुमचं म्हणणं जर ऐकलं या देशातल्या लोकांनी तर एक जिन्सी म्हणून वागेल, भाऊ बंधुभाव नांदेल या देशात. त्यांच्या कीर्तनाचा रंगच बदलला.
भेटीनंतर बाबासाहेबांच्या, आणि हेच कीर्तन ज्या ठिकाणी आम्ही राहतो ना, लोकांना वाटलं रामावर करतील, सीतेवर करतील, रावणावर करतील, देवावर करतील, हा देवावर करतील. आयुष्यभर ते पंढरपूरला राहिले, पण पंढरपूरच्या मंदिरात कधी पाय ठेवला नाही. माय बापा हो, देवळात देव नाही राहत रे म्हणे, देवळात राहत पुजाऱ्याचं पोट. त्यांना कसं समजलं? साने गुरुजींना उपोषण करावं लागलं. शूद्राते शूद्रांना ते बामण पूजा करू द्यायचे नाही, आतमध्ये जाऊ द्यायचे नाही, याच्यासाठी उपोषण करायला लागलं. वारकऱ्यांनी आता केस जिंकली ना कमीत कमी. तर या सुब्रमण्य डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींनी तिथे बामणाच्या हातात द्यावं बा असं म्हणून रिट पिटिशन टाकलं मुंबई हायकोर्टात, मुंबई हायकोर्टात. आणि आम्ही अजून केस नाही टाकली बघा, हे आमचं आहे म्हणून. आता विचार करा, बा गाडगे बाबांच्या कीर्तनाचा रंग आयुष्यभर राहिला, पण देवळात देव नाही राहत रे म्हणे, देवळात राहतात पुजाऱ्यांचं पोट. अजूनही पुजारी मजा मारताय. आता दानपेटी आल्यात ना, आता दानपेट्यावर आपल्या आदिवासींची आपली पोरं आहेत, ते डिजिटल मंदिर बनवणार आमच्या धाकाली. दहा वर्षापासून आम्ही येत आहेत ना, ते डिजिटल ते सगळं बुजवून टाकणार आहेत आणि सोन्याचे चांदीचे पत्रे लावणार आहेत डिजिटल डिजिटल मंदिर. हा एवढा उद्योग नरेंद्र आणि देवेंद्र करतायत बरं का. पुढे पुढे काय होतं माहिती नाही, पण बाबासाहेबांच्या मरणाची वार्ता जशी एक रामचंद्र पाटील कार्यकार म्हणून एक कुणबी समाजातला माणूस, त्यांच्या घरी रात्री बारा वाजेपर्यंत कीर्तन झालं माकोन्याला. आणि सकाळी वाऱ्यासारखी बातमी जशी पसरली बाबासाहेबांच्या निधनाची, तेव्हा जी जी वाहनं सापडली त्या त्या वाहनांनी सगळे लोक मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत. पहिल्यांदा दमनीवर बसले नाही तर पायीच चालायचे गाडगे. दमनी एक रेंगी असते झालर असलेली. बस स्टँडच्या त्या शेडवर, शेडही नव्हती त्यावेळेला, झाड होतं कळंबाचं, त्या कळंबाच्या झाडाखाली आले आणि गाडगे बाबा मुंबईच्या दिशेने जी जी वाहनं मिळतील त्या त्या वाहनांनी कूच करू लागले. गाडगे बाबा उशिरा पोहोचले. बाबासाहेबांची चिता जळून पूर्ण झाली होती. काय लाकडाच्या खोडातली फक्त धूर निघत होता. बाबासाहेब रात्रभर बाबासाहेबांच्या जळलेल्या चिते बरोबर रात्रभर बसून राहिले. सकाळी माईसाहेब आंबेडकर आणि गोडबोले आणि सगळा परिवार ज्यावेळेला बाबासाहेबांच्या अस्थी गोळा करण्यासाठी आले त्यावेळेला गाडगे बाबासाहेब गाडगे बाबा त्या ठिकाणी, गाडगे बाबांना सगळ्या लोकांनी वंदन केलं. आणि जेव्हा ते आपल्या जेव्हा ते आपल्या मुंबईतच जेव्हा आपल्या जिथे त्यांचं ठाणं होतं त्या ठाण्यात गेले. मात्र बाबासाहेबांच्या मरणाची वार्ता लागली ना, त्यांनी अन्नाचा अन्नाचा एक घास घेतला. चौदा दिवस, वीस तारखेला सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलं. माझ्या सर्व जीवनातलं सर्व पुण्य मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावर अर्पण करतो. सगळ्या या जेवढ्या जेवढ्या संस्थानांचं नाव आहे डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर, इव्हन पंढरपूरची जी जागा आहे ना ती बाबासाहेबांना डोनेट केली होती गाडगेवर. माझं सगळंच पुण्य, माझ्या सगळ्या जीवनातलं सारं पुण्य मी बाबासाहेबांच्या चरणावर अर्पण करीत आहोत असं बोलले आणि तसेच बसून अंग टाकलं आणि आपला प्राण सोडला. तो दिवसच वीस डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न. अशा रीतीनं अन्नाचा एकही कण न टाकता बाबासाहेबांच्या मरणाची वार्ता त्यांना कळली आणि चौदा दिवस भोजनच केलं. आणि वीस डिसेंबर सगळ्या कार्यकर्त्यांना बोलावून हे आपलं सारं पुण्य बाबासाहेबांच्या चरणावर अर्पण करतो. सगळ्या वसतिगृहांचं नाव, सगळ्या संस्थानांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं द्यावं असं बोलले आणि त्यांनी प्राण टाकला. तो दिवस वीस डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्नला चौदा दिवसानंतर या बोधिसत्वाच्या महाप्रयाणानंतर संत आणि नाही लागत त्याचा अंत म्हणतात. त्यांच्या कीर्तनाचा रंगच बदलला. ते ए माय बाबा हो, ज्याला तुम्ही महाराजचं पोर म्हणताय ना, अरे या देशातला या जगातला सगळ्यात विद्वान माणूस आहे रे, त्यांचं तुम्ही म्हणणं ऐकसाल ना, या देशाच्या मातीचं सोनं होईल रे. ही तडातड ही जाती व्यवस्थेची बंधनं तुटून मनुष्य समाज बंधुभावानं नांदेल, एक जिन्सी होईल रे. त्यांच्या कीर्तनाचा सूरच बदललाय, रंग बदललाय आणि ढंगच बदललाय. त्याचं तुम्ही म्हणणं ऐकसाल ना बाबासाहेबांचं, तर हा देश सगळा बंधुभावाने नांदेल. त्यामुळं ज्या स्मृती दिवसापत्य आम्ही आमच्या अधिष्ठानाची सुरुवात करणार आहोत. वीस तारखेला जे भिक्षू आहेत तिथे पहाडीवर अधिष्ठान सुरू होणार आहे वीस तारखेपासून. तिथे बोधिवृक्षात वाघीण ती चार पिलं दिली, कधी वाघीण फिरत राहते असं ऐकायला आलं तरी देखील म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही दिवसभर फक्त बोधिवृक्षात राहिले राहायचं आणि रात्री मात्र हॉलमध्ये जायचं. हा, मी आल्यानंतर एक तारखेपासून तिथे राहू. म्हणजे सध्या घाबरतायत, मी नसल्यामुळं मी नसल्यामुळं घाबरतायत. मी आलो तर मग घाब घाबरतील ना, ती वाघीण येईल ना टकटक पाहिजे तर लोक कोणीच नाही उठणार, मला माहिती आहे, पण आता घाबरताय सध्या. हां, त्यामुळे तिथे हे अधिष्ठान आज सुरू होणार आहे. वीस तारखेपासून अधिष्ठान सुरू होतात, तीस एकतीस जानेवारीपर्यंत हे चाळीस दिवसात, दहा दिवसाच्यानंतर एक तारखेचा तो कार्यक्रम झाला. दुपारी मी फ्लाईटनं जाणार आणि सायंकाळपासून माझं देखील अधिष्ठान एक जानेवारीपासून तीस एकतीस जानेवारीपर्यंत मोठा कार्यक्रम. तीस एकतीस जानेवारी तेवीस तारखेला रात्रभर दिवसभर कंटिन्यू सात दिवस पठ्ठानपालीचं सुत्त पठण होते. ध्यान करणाऱ्यांनी लवकर कमीत तेवीस ते तीस तारखेपर्यंत सात दिवस कंटिन्यू रात्रंदिवस अखंडित महापरित्राण असते पठ्ठानाचं. आपण यावं. तीस आणि एकतीस जानेवारीला अभिधम्मावर विशेषतः प्रवचन होतात. ते कठीणातले कठीण प्रवचन मात्र तुम्ही दहा दहा दिवसाचे अभ्यास करून शिबिर करून यायचे तेव्हा समजेल तुम्हाला, नाही तर पुढचं काही समजणार नाही गणित. हां, तेव्हा आपण या तीस आणि एकतीस जानेवारीला दरवर्षी तो कार्यक्रम असतो. एकतीस जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे वीस साली डोळे असून आंधळा असणारा, कान असून बहिरा असणारा ना हां तोंड असून मुका असणारा हा संपूर्ण समाज जागृत केला आणि मुक्यांचा हे नायक झाले. ते मूक नायक ते पाक्षिक बाबासाहेब आंबेडकरांनी एकतीस जानेवारी एकोणावीसशे वीसला निर्माण करून हे जागरण केलं. त्या मूकनायकाची मूकनायकाची प्रचिती म्हणून तीस आणि एकतीस जानेवारीला दोन दिवशी कार्यक्रम त्या ठिकाणी असतो. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमात हजेरी लावावी आवाहन करतो. याच ठिकाणी थांबतो. बुद्ध धम्म संघाच्या प्रमाणात सर्वांचं मंगल.